आज पंधरा दिवस पूर्ण झालेत आणि आंब्याचं लोणचं तयार आहे. ह्या पद्धतीनं कापड मी वरती टोपणाला बांधून ठेवलं होतं पंधरा दिवस, हे काचेच्या बरणीत घालून. वा, खूप टेस्टी लोणचं आहे, कारण वास तरी अगदी टेस्टी टेस्टी येतोय. किती छान लोणचं तयार झालंय बघा. आता हे छोट्या बरणीत काढून घेऊया. लोणचं तयार करताना इतक्या छान छान टिप्स मी आज सांगणार आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. लोणचं तयार करताना लोणच्यातलं पाणी काढायचं गरज नाही आणि घरीच आपण लोणच्याच्या फोडी कसं करणार ह्या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. लोणच्यासाठी घरचाच आंबा आहे हा, हा गावठी आंबा आहे, तो आंबा घेतलेला आहे. आणि आंबा हा पूर्ण परि परिपक्व पण नाही आणि अगदी कोवळा पण नाही, असा आंबा मी लोणच्याला घेते. ह्या आंब्याचं लोणचं तीन वर्ष टिकतं. मी तयार केलेलं लोणचं हे तीन वर्ष टिकतं, कारण त्यातली कोय जी आहे ती पूर्ण तयार झालेली असते आणि त्यामुळे लोणच्याला खूप छान टेस्ट येते. आता हे घरीच ह्या पद्धतीने मी फोडी तयार करून घेतलेत. आणि लोणच्यामध्ये मसाल्याचं प्रमाण, किती मसाला घ्यायचा, मिठाचं प्रमाण, मोहरीच्या डाळीचं प्रमाण, खूप काही गोष्टी आहे व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला मी सांगणार आहे. आता हे फोडी तयार करून घेतल्या आणि त्यामध्ये निघणारी जी कोय आहे त्या कोयला ह्या पद्धतीच्या कोयच्या ह्या पद्धतीनं फोडी तयार केल्या. चाकूला वरती दगडाने मार दिल्यानंतर ह्या ते फुटतात. असा मोठा चाकू घ्यायचा. ह्या पद्धतीने मी घरी फोडी तयार केल्या. तुम्ही बाहेरून करून आणू शकता, काही अडचण नाही, पण घरी सुद्धा ह्या पद्धतीने करू शकता. मी कोवळा आंबा लोणच्याला कधीच घेत नाही, कारण कोवळ्या आंब्याचं लोणचं हे टिकत नाही, मऊ पडतं. हे ह्या पद्धतीचा आंबा जर तुम्ही घेतला तर लोण आंबा कठीण राहतो. आता आपल्या ह्या सगळ्या फोडी तयार आहेत. आता ह्या रात्रभर मी पसरणार आहे, कारण रात्रीच मी फोडून घेतलेलं आहे आंबे सगळे, त्यामुळे रात्रभर पसरणार आहे फॅन खाली.
तुम्ही जर आंबे दिवसा फोडले तर दिवसभर हे सुकत घालू शकता आणि रात्रीचं त्यातला मसाला लावून लोणचं तयार करू शकता. कारण पाच सहा तास दिवसा तरी सुकणं खूप गरजेचं आहे. दिवसा जरा ऊन जास्त असतं तर पाच सहा तासात त्या कोरड्या होतात फोडी.
आणि सकाळी ह्या फोडी अशा सुकलेल्या आहेत, त्यामधलं सगळं मॉइश्चर निघालेलं आहे. हे कसं मॉइश्चर पूर्ण कोरड्या पडल्यात, ह्यातलं पाणी काढलं नाही तरीही त्या आंब्याच्या फोडी आहेत त्या कोरड्या पडलेल्या आहेत, त्यातलं जे एक्स्ट्रा जे मॉइश्चर होतं ते निघून गेलेलं आहे. आता हे सगळे एकत्र करून एका परातीत घालून घेतलं.
आणि आता तीन चमचे हळद आणि तीन चमचे मीठ घेतलेलं आहे. आता हे या फोडीना आता लावणार आहे मी. मी ते रात्री काहीही लावलं नव्हतं. तीन चमचे मीठ, कारण आंबे वजनानं तीन किलो आहेत म्हणून प्रत्येकी किलोला एक चमचा मीठ आणि एक चमचा हळद या पद्धतीनं घेतलेला आहे. आता हे छानसं मिक्स करून घेऊया. आता मिक्स करताना सुद्धा लक्षात येते बघा, अजिबात हाताला ओलसरपणा लागत नाही. इतकं छान मॉइश्चर त्यामधलं निघून गेलेलं आहे सगळं. ते छान मिक्स झालेलं आहे, बघू शकता. आता यावरती एक कापड झाकून ठेवायचं आणि आता करूया मसाल्याची तयारी. सगळ्यात आधी मी तेल गरम करायला ठेवलं. अर्धा लिटर तेल आणि वरती दोनशे ग्राम म्हणजे पाऊण लिटर तेल मी उकळायला ठेवलेलं आहे. आणि तोपर्यंत मसाले घेतलेत. मसाले हिंग तीन चमचे, मेथी तीन चमचे आणि चार पाचच लवंगा, मिरे एक दोन चार आहेत आणि दालचिनीचे चार तुकडे आणि तीनशे ग्राम मोहरीची डाळ आहे. एवढाच हा मसाला मी घेतलेला आहे. तीनशे सॉरी शंभर ग्राम मीठ आहे. आता हे छानसं भाजून घेऊया. भाजल्यानंतर मिक्सरला बारीक करून घेतलं सगळे मसाले. त्यात थोडीशी मोहरीची डाळ पण घातली बारीक करायला भाजून. असा धूर आला पाहिजे, ह्या पद्धतीनं तेल हे गरम झालं पाहिजे. आता शिल्लक राहिलेली मोहरीची डाळ पण भाजून घेतली. मग मसाले थंड होतात आणि तेल पण आपलं थंड झाले. अगदीच थंड, थोडंसंच किंचितसं गरम आहे. किंचितसं गरम म्हणजे अगदी तुम्ही हातावर सुद्धा घेऊ शकता असं तेल, इतकं असं आहे गरम, म्हणजे अगदीच गार नाही. असं असताना आता ह्यामध्ये आपण मसाले मिक्स करून घेऊया. आता हे मिक्सरला तयार केलेले मसाले ते घालून घेतले आधी. त्यानंतर हिंग घातला. आता हे छानसं एकत्र हलवून घेऊया, सगळं एकजीव करून घेऊया. आणि आता त्यामध्ये जाईल मोहरीची डाळ. आता हे परत छानसं सगळं हलवून घ्यायचं, एक एकजीव करून घ्यायचं सगळं. आणि आता यामध्ये लाल तिखट, तीन किलो आंबे आहेत म्हणून तीन चमचे लाल तिखट घातले. काश्मीरी मिरची पूड आहे हे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि मीठ घातलं आणि आता हे सगळं छानसं एकजीव करून घेऊया. किती छान मसाला लोणच्याचा तयार झालाय बघा, खूप छान कलर आलाय. आता हे तयार केलेला जे तेल आहे, हा मसाला आहे, एकदम थंड, अगदी थंड गार झाल्यानंतरच फोडीमध्ये मिक्स करायचं आहे आंब्यांच्या.
हे बाट मी काढून टाकले होते बघा, हे असे बाट काढून टाकावे लागतात त्यामधले, नाहीतर लोणचं काळं पडतं. आता तेल आपलं एकदम थंड झालंय, एकदम गार झालंय आणि त्यामध्ये फोडी घालून घेऊया. आता छान परत एकजीव करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वा, आता लोणचं तयार करत असतानाच खायची इच्छा होते, इतकं छान ते लोणचं दिसतंय आणि त्याचा तो आंबट तिखट गोड वास. आता वरून तेल घालूया. आता जे दोनशे ग्राम एक्स्ट्रा तेल मी गरम केलं होतं ते तेल वरून घालायचं. लोणच्याला वरून तेल घालणं खूप गरजेचं आहे. वर वर तेल एक्स्ट्रा आलं तरच लोणचं तुमचं टिकतं. आणि ह्या पद्धतीने वरून एक कापड बांधलं आणि खूप टाईट केलं असं सगळं ते वरचं टोपण. आणि आता हे पंधरा दिवस ठेवून दिलं.
पंधरा दिवसानंतर हे लोणचं असं तयार झालंय. तुम्ही नक्की ट्राय करा ह्या पद्धतीनं आणि कमेंटमध्ये जरूर कळवा. Thank you.